नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार स्थापन झालेलं आहे, त्यामुळे सत्ता स्थापन झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जो पुढचा हप्ता आहे तो 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये जमा केले जाणार आहे. तर सहज हप्ता मिळवण्यासाठी केवळ दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज आहेत की या बँकांमध्ये 8 ते 12 प्रकारच्या बँकांची लिस्ट आहे. तर या बँकांमध्ये तुमचं जर खातं असेल तर त्वरित बदला, तर असं काही करायची गरज नाही आहे. तर यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा अर्ज अप्रूव्ह असला पाहिजे. तर लक्षात घ्या, तुमच्या अर्जाचा स्टेटस अप्रूव्ह असला पाहिजे. जर अर्ज तुमचा अप्रूव्ह असेल तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. आणि याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदरचे हप्ते DBT पोर्टलद्वारे जमा केले जातात, त्यामुळे तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक खातं लिंक असलं पाहिजे. तर लक्षात घ्या, ह्या दोनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर ह्या दोन गोष्टी परफेक्ट असतील तर तुमचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर या दोन गोष्टींपैकी एकसुद्धा गोष्ट जर प्रॉपर नसेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. हप्ता विड्रॉल केला जाईल, परंतु हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार नाही. तर या केवळ दोन गोष्टी आहेत, या दोन गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत. तर अशा प्रकारे या दोन महत्त्वाच्या गोष्टी जर प्रॉपर असतील तर सहावा हप्ता 2100 रुपयांचा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. सदरचा हप्ता याच आठवड्यामध्ये जमा केला जाईल. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.